पहिलेपासून स्वप्न आहे. जर तुम्हाला माहितीच आहे, जर तुम्हाला वॅगनरमध्ये फिरायचं असेल तर जॉब करा, जर तुम्हाला फॉर्च्युनर आणि इनोवामध्ये फिरायचं असेल तर बिझनेस करायला लागेल मित्रांनो. बिझनेस करायला अडचणी येतच राहतात, कारण आपल्या आपला हा मी स्वतःच्या हिमतीवर केला आहे.
घरच्या
आणि तर मराठी मुलाला पाठिंबा नसतो, त्यांचा काय प्रत्येकाचा प्रत्येक मुला मुला मुलावर आईवडिलांचा प्रेम असतो.
हं. हं.
कारण आईवडिलांना वाटतो आपला मुलगा एकदम जॉब करावा, त्यांचे सकाळी नऊ ते सहा ड्युटी करा, आरामात घरी झोपावा. पण आपला तसं नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरील आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी एक सिरीज सुरू केली होती, प्रश्न आमची आणि मुलाखत तुमची. आणि आज आपण भेटायला आलो आहोत एन के स्पोर्ट्स अँड न्यूट्रिशनचे ओनर नितेश दादा. तर टिटवाळ्यामध्ये त्यांचं खूप फेमस शॉप आहे आणि आता त्यांना भेटण्यासाठी आलो. दादा, सर्वप्रथम आपण आपलं नाव, गाव आणि शिक्षण याबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांगा.
माझे नाव आहे Nitesh Kambere आणि माझा तालुका आहे कल्याण आणि मी या छोट्याशा गावामधून राहणारा मुलगा आहे. गाव आहे माझे ओझरली गाव, हे तुम्हाला माहीतसुद्धा नसेल. आणि थोड्या दिवसात ते माझ्या गावासाठी आणि माझ्या गावाच्या नावासाठी भरपूर प्रयत्न चालू आहेत.
बरोबर. त्याचं शिक्षण किती झालंय?
शिक्षण झालं आहे माझं बारावी.
दादा बारावी शिकलाय, पण असा सेटअप बसवलाय की खूप चांगल्या प्रकारे आणि ग्राहकांना देखील दादा जे फॅसिलिटी देते खूप आवडते. त्यामुळे ग्राहक दादाच्या या फॅसिलिटी फिदा आहे आणि वारंवार ग्राहक या ठिकाणी व्हिजिट करतात. दादा, अं, तुला आज कधी वाटलं की आपण हा व्यवसाय करावा, व्यवसायात यावं?
माझा तर हा सातवा बिझनेस आहे. माझे असे भरपूर बिझनेस झाले आहेत, सलून झाले आहे, nutrition, पण ते दुसऱ्यावर डिपेंडेंट बिझनेस झाले आहेत. हा माझा स्वतःवर डिपेंडंट आहे.
ओके.
सलून होता माझा, कारागीर असायचा, तो कारागीर पळून जायचा किंवा राहतच नसायचा. कारागीर दहा दिवस काम करायचा. आणि दुसरी गोष्ट, दुसरा होता हॉटेलचा. हॉटेल मॅनेजमेंट कसा कारागीर टिकतच नाही. आता आताचे काम कामगार कामसुद्धा करत नाही आणि त्यांच्यावर सतत लक्ष देऊन राहायला लागतो.
हम्म. बरोबर.
म्हणून ते मी मी बिझनेस बंद केले. आणि हा बिझनेस माझा N K sports and nutrition हा बिझनेस असा आहे का मी हा मी स्वतः करतो आणि नवीन नवीन आर्टिकल माझ्या शॉपला येतच राहतात आणि ते तुम्हाला इंस्टाग्रामला माझ्या I D N K sports and nutrition या आय डीला मी इंस्टाग्राम रीलवर टाकतच असतो. त्याच्यामुळे माझा काही फरक पडत नाही आणि रील्सवर एकदम व्हायरल होतात रील्स, त्याच्यामुळे ॲडव्हर्टाईजची काहीच गरज नाही.
बरोबर.
मी स्वतः ॲडव्हर्टाईज करतो, कोणावर डिपेंडेंट नाही आहे मी.
बरोबर. दादा, तुझी जी स्वावलंबाची पद्धत आहे खूपच चांगली आहे. तुला सांगा, कोणताही कोणताही व्यवसाय असला तर तो करतानाच प्रत्येकाला अडचणी येत असतात. तुला कोणकोणत्या अडचणी आल्या आणि तू त्या कशा फेस केल्या आणि सॉल्व्ह केल्या असत्या?
अडचणी तर येतच राहतात, कुठलाही बिझनेस करायला अडचणी येतच राहतात. कारण आपल्या आपला हा मी स्वतःच्या हिमतीवर केला आहे आणि मित्रांकडून पैसे पैसे मी दिले सुद्धा आहेत.
दादा, म्हणजे मित्र परिवाराचा तुला सपोर्ट होता म्हणजे एकंदरीत?
सपोर्ट मित्रांचा होता, आम्ही सुद्धा त्यांना मदत केली होती, त्यांनी सुद्धा मला मदत केली.
ओके.
मदत करते करतच राहीन आणि त्यांची सुद्धा मला खूप मदत आहे.
घरच्या तुला सुरुवातीला पाठिंबा होता का विरोध होता व्यवसायाला?
घरच्यांना तर मराठी मुलाला पाठिंबा नसतोच, त्यांचा काय प्रत्येकाचा प्रत्येक मुला मुला मुलावर आईवडिलांचा प्रेम असतो.
हम्म. हम्म.
कारण आईवडिलांना वाटतो आपला मुलगा एकदम जॉब करावा, त्यांचे सकाळी नऊ ते सहा ड्युटी करा, आरामात घरी झोपावा. पण आपला तसं नाही. मला एक टॉप मला माझं स्वप्न पहिलेपासूनच होतं, मला बिझनेस करायचा आहे आणि माझं पहिलेपासून स्वप्न आहे. जर तुम्हाला माहितीच आहे, जर तुम्हाला वॅगनरमध्ये फिरायचं असेल तर जॉब करा, जर तुम्हाला फॉर्च्युनर आणि इनोवामध्ये फिरायचं असेल तर बिझनेसच करायला लागेल मित्रांनो.
खूप छान दादा. म्हणजे दादांनी जो कोड वापरलाय, जर वॅगनरमध्ये फिरायचं असेल फक्त जॉब करा आणि जर फॉर्च्युनर आणि इनोव्हा पाहिजे तर व्यवसाय मित्र मित्रांनो. दादा मला सांगा, आपण एवढे हे आर्टिकल भरताय, जर तुमचे जे ग्राहक आहेत त्यांना तू वारंवार यावं यासाठी तू काय करतोस नेमकं?
एन के स्पोर्ट्स अँड nutrition चा एकच हेतू आहे, स्वस्त दरात आणि चांगली क्वालिटी हाच हेतू आहे.
बरोबर
आणि हा ही तर सुरुवात आहे, भरपूर आर्टिकल माझ्या शॉपमध्ये येणार आहेत.
बरोबर
शूज पण माझ्या शॉपमध्ये पाचशेपासून चालू आहेत, पाचशेपासून स्टार्ट आहे आणि पंधराशेपर्यंत एंड आहेत.
ओके.
कस्टमर कसा आहे माहिती आहे, गरीब पण येतो आणि श्रीमंत पण येतो.
हम्म हम्म.
आपल्याला सर्व क्वालिटी ठेवणं गरजेचं आहे.
मित्रांनो, जर पाहायला गेला तर एकंदरीत तरुणांचे पूर्णपणे लाड पुरवण्याचे दादा काम करतोय. म्हणजे जरी श्रीमंत असो किंवा गरीब असो त्याला परवडेल अशीच वस्तू दादाच्या दुकानामध्ये आहे. ती एकदम ब्रँडेड पण आहे आणि लोकल पण आहे. परंतु दादा प्रयत्न करतोय की एक्सपर्ट क्वालिटीची वस्तू आपल्या शॉपमध्ये ठेवायची आणि ते ग्राहकांना पुरवायची, जेणेकरून ग्राहक वारंवार यावे आपल्याकडे. दादा, तुम्ही जिममध्ये जाऊन विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देखील देता. आपला शॉप आणि जिममध्ये ट्रेनिंग याचा तुम्ही मेळ कसा साधता?
भरपूर मुले बोलतात मला बिझनेस करायचा आहे, टाईम नाही, जॉब करायचा टाईम नाही. मी सहा ते अकरा वाजेपर्यंत जॉबसुद्धा करतो. मी एक सर्टिफाईड जिम ट्रेनर आहे आणि अकरा वाजता शॉप ओपन करतो आणि नऊ वाजता बंद करतो आणि परत सुद्धा जिममध्ये जातो. कारण मी एक स्वतः बॉडी बिल्डर आहे आणि मी बॉडी बिल्डिंग करतो आणि मला फ्युचरमध्ये बॉडी बिल्डिंगच करायचं आहे. बॉडी बिल्डिंग मी भरपूर लेट चालू केली कारण आपल्याकडे तेवढा इन्कम सोर्स नव्हती, तरीसुद्धा मी बॉडी बिल्डिंग स्टार्ट केली, हळूहळू स्टार्ट केली आणि ते करत आहे.
हम्म.
आणि बॉडी बिल्डिंग तुम्हाला सुद्धा माहीत आहे मित्रांनो, बॉडीवर खर्च भरपूर लागतो.
नक्कीच.
जर नॉर्मल तुम्हाला बॉडी बिल्डिंग करायची असेल तर तीस ते पस्तीस हजार खर्च लागतो. मला कारण माझा मेन मेन हेतू एकच आहे, मला एक टॉप बॉडी बिल्डर बनायचं आहे, त्याच्यासाठी मी बिझनेस करत आहे. कारण जॉब करून तुम्ही बॉडी बिल्डिंग करूच शकत नाही मित्रांनो.
दादा, जे कोणी नवीन तरुण तरुणी असतील जे व्यवसाय करू इच्छितात त्यांना तू काय सांगशील?
माझं तर एकच हेतू आहे, तुम्ही तुमचा चॉईस करा, तुम्हाला जॉब करायचा आहे का बिझनेस करायचा आहे. मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं आहे का तुम्हाला वॅगनर घ्यायची असेल तर जॉब करा आणि फॉर्च्युनर आणि इनोवामध्ये फिरायचं असेल तर बिझनेस करा. मित्रांनो, बिझनेसमध्ये अनलिमिटेड पैसा आहे. आज दोनशे आहे तर उद्या हजार आहे तर परवा लाखो बिझनेस आहे. आणि जॉबमध्ये तुम्हाला माहितीच आहे, दहा हजार पगार आहे तर दहा हजारच मिळणार आहे, वीस हजार पगार आहे तर वीसच हजार मिळणार आहे, तुम्हाला वाढून काय मिळणार नाही. आणि बिझनेस असा आहे, आज कमी तर उद्या जास्त, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ठरवा ते, बॅ जॉब करायचं का बिझनेस करायचं.
बरोबर. एकंदरीत तुझं मत काय, नोकरी चांगली की व्यवसाय चांगला?
माझं तर पहिलेपासून मत एकच आहे, मला तर बिझनेसमॅनच बनायचं आहे, मला तर नोकरी करायचीच नाही. मी एक आधार म्हणून जॉब करतो, कारण मला भरपूर काही आयुष्यात करायचं आहे. ते लोकांना कसं वाटतं माहिती आहे का, सांगून जमत नाही, ते दिसायला झालं होतं तेव्हा समजतो. कसं माहिती आहे, तोंडातून बोलून नाही दाखवायचं, करून दाखवायचं. माझा एकच नि-, हेतू आहे मित्रांनो, जे पण तुम्हाला करायचं नाही ते कोणाला सांगू नका, कारण मराठी माणसाला पाय घ्यायला भरपूर जण आहेत, पण आधार द्यायला कोणीच नसतो मित्रांनो.
करून दाखवायचं. बरोबर.
फक्त आपले घरचे आई वडील आणि नातेवाईक आणि मित्र हेच असतात आपल्याला आधार द्यायला मित्रांनो. मित्रांनो, जे पण तुम-, जे पण तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या मनात ठेवा आणि ते करत राहा, कारण जळणारे जास्त आहेत मित्रांनो. लक्षात घ्या, मी हे सर्व गोष्ट अनुभवल्या आहेत, कारण मी बिझनेस करतो आणि भरपूर माझे बिझनेस झालेले आहेत. या कमी वयामध्ये भरपूर मी काही अनुभवलेलं आहे मित्रांनो. जे पण करायचं आहे, काय करायचं आहे तुम्हाला ते मनात ठेवा आणि करत राहा. आणि देव, देव फक्त तुमचा मेहनत बघतो. तुम्ही तुमच्या खिशात किती पैसे आहेत ते कधीच बघत नाही, कारण मेहनत करत राहायचं आणि पुढे चालत राहायचं.
खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही तुझा अमूल्य वेळ आमच्या संवाद साधण्यासाठी दिला आणि खूप चांगलं मार्गदर्शन तुम्ही तरुणांना दिलं आणि एकंदरीत तुझा व्यवसाय खूप चांगला मोठा व्हावा आणि तुझी देखील खूप चांगली प्रगती कर हीच देवाकडे मागणं आहे. खूप खूप धन्यवाद दादा.
धन्यवाद मानतो मी निलेश कुंभारचे, कारण या, हा नवीन पोरगा आहे आणि नवीन स्टार्टअप आहे आणि आता सुरुवात केली आहे. भरपूर श-, भरपूर शॉपवाल्यांचे, भरपूर बिझनेसमॅनांचे, भरपूर यांचे इंटरव्ह्यू घेतो आणि आज माझा या निलेश कुंभार चॅनलवरती इंटरव्ह्यू घेतला, धन्यवाद मानतो. आणि असेच पुढे इंटरव्ह्यू घेत राहा आणि भरपूर बिझनेसमॅन, बिझनेसमॅन किंवा भरपूर काही स्पोर्ट्स पर्सन यांची इंटरव्ह्यू घेत राहा आणि पुढे चॅनलला ग्रो करत राहा, हेच माझं बोलणं आहे.
धन्यवाद दादा.